सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
अंकलीत१४लाखांचा गुटखा जप्त, एकाला अटक, 21 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात सांगली ग्रामीण पोलिसांना यश. सांगली ग्रामीण पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अंकली, तालुका मिरज येथे उभारलेल्या पोलिसांच्या तपासणी नाक्यावर तब्बल 14 लाखांचा विनापरवाना रित्या गुटखा तसेच त्यांची वाहतूक करणारी पिकअप असा जवळपास एकूण 21 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात सांगली ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. ही कारवाई सांगली ग्रामीण पोलीस यांनी केली असून या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली असून एक जण फरार असल्याची माहिती सांगली ग्रामीण पोलीस निरीक्षक राजेश रामघरे यांनी दिली असून अस्लम सलीम मुजावर, वय 35, विनायक नगर, सांगली असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून इतर इर्शद मुलानी, राहणार खोजा कॉलनी, सांगली असे फरार असलेल्या आरोपीचे नाव असून लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पैसे, दारू, गुटखा, अंमली पदार्थ वाहतूक करण्यासाठी सांगली जिल्हा पोलिसांच्या सीमेवर पोलिसांनी तपासणी नाका उभे केले आहेत. सांगली ग्रामीण पोलिसांचा अंकली येथे तपास चालू असताना यावेळी मिरजहून आपली फाटामार्गे एक पिकअप जीप MH 50 7229 सांगलीकडे निघाली होती. तपासणी नाक्यावर पोलिसांना सदर गाडीचा संशय आला असल्याने गाडीची झाडाझडती घेण्यात आली. त्यामध्ये पांढऱ्या पोत्यामध्ये भरलेल्या विविध कंपन्यांचा गुटखा, सुगंधित तंबाखू असा मुद्देमाल आढळून आला. सदर पोलिसांची कामगिरी ही कौतुकास्पद असून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेश रामघरे, पोलीस उपनिरीक्षक प्रियंका बाबर, नितीन बाबर, इस्लाम तांबोळी, रमेश पाटील, हिम्मत शेख, सतीश सातपुते आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.